सर्व स्पर्धा परीक्षा करणाऱ्या विद्यार्थ्यांचं आपलं मराठी नोकरीवाला हे चॅनलवरती स्वागत आहे. मित्रांनो, आपण महाराष्ट्र शासन, केंद्र शासन व खाजगी क्षेत्रातील संपूर्ण जॉब अपडेट आपल्या चॅनलवरती घेऊन आलो आहे. त्यासाठी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा आणि इतर मित्रांना नक्कीच शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. संपी जाईल.
काही नाही. बदाम शेक प्यान बनवलं आज.
घर नाही रा दादा, घर नाही रा ना. बरं ना, कार्यक्रम सांगेल मग काय खरं बाय, ऊन कोण येत नाही रे.
बरं, इथला काय बोगस दिने लागले तर डायरेक्ट.
असे.
घर आहे ना तर थोडं कोणी कंटाळी जेवण जास्त नाही डायरेक्ट.
गमत नाही.
गमत बी नाही काही नाही, इथलं गरम असं डायरेक्ट.
तुला पत्ता नाही दादू, तुला आता जाशात ना, तुला तो बरं वाटे ना, ते काही नाही वाटत.
तुमना घरमा काय कूलर आहे का?
कूलर.
थंड हवा.
पुढे पुढे एसी पडा दिसून.
पुढे पुढे कितला लोकच ना रे.
व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करायला विसरू नका आणि इतर मित्रांना नक्की शेअर करा. चला मित्रांनो, जय महाराष्ट्र, जय शिवराय, जय सियाराम.